एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कारंजा लाड येथील शेतकरी निवास येथे प्रकाशदादा डहाके स्मृतिप्रित्यर्थ आयोजित आविष्कार कारंजा नाट्य महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन मोठ्या थाटामाटात करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन कारंजा येथील लोकप्रिय आमदार श्रीमती सईताई प्रकाशदादा डहाके यांनी केले. याप्रसंगी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून व्यक्त होताना मराठी नाट्यसृष्टीतील ज्येष्ठ नाटककार अरुणजी घाटोळ यांनी कारंजा या ऐतिहासिक कलानगरीतील अश्विन जगताप यांच्या आविष्काराचा कल्पवृक्ष दिवसेंदिवस बहरतच राहणार. आविष्कार प्रतिष्ठेने अल्पावधीतच प्रचंड गरुडझेप घेतली असून आविष्काराचे भवितव्य उज्ज्वल आहे. अश्विन जगताप यांच्या नावाचा उल्लेख करताना त्यांनी वन मॅन आर्मी असे संबोधले. अतिशय दिमाखदार रंगलेल्या या नाट्य महोत्सवाच्या दुसऱ्या सत्रामध्ये अध्यक्ष म्हणून अरुण घाटोळ तर उद्घाटक म्हणून प्रसन्न पळसकर होते. विशेष आकर्षण असलेले विशेष अतिथी संत गजानन शेगावीचे मालिकेमधील दीपक नांदगावकर, स्वामींनी स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेचे अभिनेते नितेश ललित, सिनेस्टार विशाल तराड हे उपस्थित होते. तर व्यासपीठावर प्रमुख अतिथी राजेशजी राय, अमोलजी लुलेकर, डॉक्टर कुंदनजी श्यामसुंदर, लेवालालजी बोर्डे, विदर्भ लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष संजयजी कडोळे, देवेंद्रजी मुकुंद, श्रीमती ललिताताई माकोडे, सौभाग्यवती शीतलताई काकडे, कुणालजी महाजन, संजयजी सांगडे, ज्ञानेश्वरजी खंडारे, माजी नगराध्यक्ष संजयजी काकडे, प्रवीणजी साबू तथा अकोला येथील बरेच मान्यवर व प्रमोदजी गोल्डे, दत्तराजजी दिग्रसकर उपस्थित होते. पहिल्या सत्रात सकाळी दहा वाजता कारंजा येथील सोळा महिला भजनी मंडळींनी महिला भजन स्पर्धेत सहभागी होऊन आपले भजन सादर केले. त्याचे परीक्षण कारंजा येथील संगीतकार माननीय इहिरे सर व रजनीश सर फुकटे यांनी केले. आविष्कार प्रतिष्ठानतर्फे सिने अभिनेत्री काजल राऊत अकोला, विशाल तराळ, दीपक नांदगावकर अमरावती, नितेश ललित यवतमाळ, सरलाताई वावधाने वर्धा, के संतोष कुमार अनुप बहाड अमरावती, सुयश देशपांडे रौप्य पदक प्राप्त, रश्मी धोपे व गाव बोलावतो मराठी चित्रपट निर्माते शंतनू भाके यांना वैद्यभेरी आविष्कार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच कारंजा आविष्कार म्हणून कुमारी राधिका रामदेवकर, गायत्री गुडदे, वैष्णवी गाडवे, श्रद्धा रगडे, श्रीपाद राऊत, यज्ञेश सारसीकर, निशाली ढाकुलकर, प्रथमेश दिग्रसकर, अनुप राऊत या नाट्यक्षेत्रात भरीव योगदान देत असल्याबद्दल सन्मान करण्यात आला.
ज्येष्ठ नाटककार अरुणभाऊ घाटोळ यांना आविष्कार महाराष्ट्राचा पुरस्काराने गौरवान्वित करण्यात आले. तसेच नाट्य चळवळ जिवंत राहावी म्हणून अतिशय तळमळीने भरीव योगदान देणारे वैभव उर्फ आनंद खेळकर यांचा सन्मान, तर नाट्य सभागृह करिता आवाज बुंदुल करीत असलेल्या कारंजा येथील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या सर्व पत्रकार बंधूंचा सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तर संध्याकाळी शैलेश गोजमगुंडे लिखित व अश्विन जगताप दिग्दर्शित उंच माझा झोका ग हे दोन अंकी नाटक सादर झाले. या नाटकाचे निर्माते प्रमोद जिरापुरे असून नेपथ्य अंकित जवळेकर, प्रकाश योजना अश्विनी जगताप, रंगभूषा सोनाली एडणे, वेशभूषा अर्पिता रामदेवकर, केशभूषा वंदना खंडारे, तर नेपथ्य सहाय्य म्हणून अनिकेत चव्हाण, सूरज सोंदडे, अभिनव भालेराव, नितीन कोष्टी, यश सेंधवकर, कुणाल घाटे, सिद्धेश पायल यांनी काम पाहिले. या नाटकात सौभाग्यवती श्रद्धा रगडे, वैष्णवी गाडवे, सतीश शिवहरे, गजानन पवार, राजेश परळीकर, अंजली कोळसकर, अमृता राठोड, तेजस्विनी वरठी, मयुरी गाढवे, तृप्ती रेनगडे, भक्ती गांजरे, श्रावणी देशमुख, खुशी गांजरे, वैदवी राऊत, दत्तराज दिग्रसकर, संजय सांगडे, ज्ञानेश्वर खंडारे तथा बालकलावंत म्हणून सई रेनगडे व आराध्या बलखंडे यांनी भूमिका साकारल्या. स्त्री अत्याचाराचे प्रतिबिंब या नाटकामधून दाखवण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे हजारोच्या संख्येने नाटक पाहायला रसिक श्रोत्यांचा प्रतिसाद पाहायला मिळाला. या नाट्य महोत्सवाच्या माध्यमातून कारंजकरांना अतिशय रुचकर मेजवानी मिळाली असल्याचे विदर्भ लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष संजय कडोळे यांनी म्हटले. याप्रसंगी आलेल्या दिग्गज नाट्य कलावंत दीपक नांदगावकर, विशाल तराळ, नितेश ललित यांनी कारंजा या ऐतिहासिक तीर्थस्थळाची महती जाणून श्री गजानन महाराज मंदिर, श्री गुरु मंदिर व स्वामींचे जन्मस्थळ, मातृशक्तीपीठ व कामाक्षा देवी मंदिराला भेट देऊन दर्शन घेतले. श्री गुरु मंदिर येथे संस्थातर्फे विश्वस्त निलेश घुडे यांनी नाट्य कलावंतांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.